साहेब, काय हो कोंडाळा?
बघितलं की नाही, वाईट वाटायला आले. मेन चौक आहे ह्यो आमचा, जोशी गल्ली, तिली गल्ली, गवळ गल्ली, मी राहतोय तिथं. हा जनतेला पण रा वाटते का नाही आहे? नुसते जनतेला बोंबलायचं पाहिजे. महापालिका एक दिवस गाडी आली नाही तरी रस्त्यावर टाकला ह्यो रा- ह्यो कोंडाळा. ती पण माणसं आहेत. महापालिका पण दुसरी कोण आपलीच आहे ना. माझ्या म्हणण्याचं होतं का, उद्या आता दंड केला तर आमचेच पदार्थ घेतले नेते नेते बिते माझा माणूस आहे, पण आपलं घर स्वच्छ आणि दुसऱ्याचं दा दा दार घाणे योग्य आहे का? आता आमच्या पण घरातनी कचरा दोन दिवस आलेला नाहीच की गाडी, पण आम्ही काय रस्त्यावर टाकला काय? या जनतेनं सुधारायला पाहिजे, लक्षात ठेवा, तरच उपयोग आहे. सुंदर कोल्हापूर कसं होईल? जनता जर अशी घाण वागायला लागली तर सुंदर कोल्हापूर होईल काय? हा आज लाखो रुपये बजेट यायला लागले, बजेट करायला लागले, चांगलं म्हणतोय आपण, आणि आपणच घाण करायला लागले. ह्या जनतेनं शहाणं झालं. आणि एक दोन दिवस जर गाडी आली नाही महापालिका समजा, ती पण माणसं आहेत, प्रशासन आहे, ते काय तर अडचणी अडचणी असणार, म्हणून काय हे हे करणे योग्य नाही असं मला वाटते. माझ्या म्हणण्या जनता जोपर्यंत सुधरत नाही तोपर्यंत काहीही उपयोग नाही. नुसतंच आम्ही प्रशासनाच्या नावानं बोंबलत बसतो, प्रशासनाला पण साथ. आता हे जनावरं बिनावरं आणि दंड पण करत नाही. प्रशासनानं दंड केला तर तुम्हाला सांगतो लगेच आमच्यासारखे नेते त्या अधिकाऱ्यांना घोडं काढून शिव्या द्यायला तयार असतात. माझ्या म्हणण्याची येतो का नाही, अधिकारी पण काय खुर्चीला भ्यालेत. माझं म्हणणं आहे त्यांनी पण कडक ॲक्शन घ्यावी, सरदारनं शिव्या दिल्या तर सरदारवर पण ॲक्शन घ्यावी असं माझं मत आहे. तर संस्था चालणार, सुंदर कोल्हापूर होणार, नाही तर होणार नाही. विजय साळुंके सरदार, जय हिंद, जय महाराष्ट्र. कोट्यानं बजेट आलं तरी काही उपयोग नाही आहे, हे माझं म्हणणं आहे. आता रकाळ्यावरचं पण ते लॉन बसविल्याला चोरून नेलं, मग तू जनतेनं चोरून नेलं ना, आणि जनताच बोंबाल द्या सुंदर कोल्हापूर कसं होत नाही म्हणून. आता कसं होईल मग तुम्ही सांगा. त्याचा विचार सगळ्यांनी करायला पाहिजे. आणि एवढंच आहे, युरोपियन कंट्रीमध्ये तुम्हाला माहीत नसं सांगतो, जनता निम्मी स्वच्छता राखते आणि मग प्रशासन असते. त्याचं बोध घ्या. नुसते ॲक्शन कपडे बिपडे हो हॅलो गुड मॉर्निंग हा हो ते घेताय, ते त्यांचं ते पण गुण घ्या असं मला म्हणायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. विजय साळुंके सरदार, कोल्हापूर.